नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
विकासाच्या कामात राजकारण करू नये असं आवाहन आमदार रोहित पवार यांनी केलंय. रोहित पवार यांच्या मतदारसंघात 4 हजार विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आलं. यावेळी सर्वसामान्य नागरिकांचे नेतृत्व करणाऱ्या खासदार अमोल कोल्हे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि खासदार nilesh lanke यांच्या नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी विविध विकास कामांचे भूमिपूजन खासदारांच्या हस्ते करण्यात आलं.
अर्थसंकल्पाच्या बाबतीत सुद्धा अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर अर्थसंकल्पामध्ये नेमकं महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं हे सर्वसामान्य जनता विचारते. ज्या पद्धतीनं जर NDAचं सरकार आहे केंद्रामध्ये आणि त्या पद्धतीनं बिहारला आणि आंध्र प्रदेशला चांगला पॅकेज मिळालं, चांगला निधी मिळाला, याविषयी कुणाचंही दुमत नाही. पण मग त्याचवेळी महाराष्ट्रातलं ज्या पद्धतीनं पक्ष फोडून सरकार पाडून नवीन सरकार आणलं, हे एवढं सगळं केलं, तर हे सगळं करणाऱ्या पक्षांना नेमकं काय दिलं, मग महाराष्ट्राच्या वाट्याला नेमकं काय बजेट आलं, या सगळ्याची उत्तरं सर्वसामान्य महाराष्ट्रातली जनता ही महाराष्ट्र सरकारला विचारणारच.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.